आमुचिया भावे तुझ देवपण,
तुझ देव
हो मालक म्हणतात बापू, आमुचिया भावे तुझ देवपण हे का विसरोनी राहिलासी. देवरीच राहिला असता संन्याशी बाबा, पण त्यानं माहीत केल्यामुळं. याच्या पलीकडं सांगू का, फार मोठा आहे देव, पण सुखाची कमतरता. वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला, सुखाची कमतरता. एका माणसाकडे पाचशे कोटी रुपये सुखच नाही, काय अंगावर घेऊन पांघर तू का ते पैसे? पोरग पाहिलं तर बुट हरपून घरी आले, घरी आल्यावर बायको भगुने आपटायली, सोयऱ्या धायऱ्यात गेल्यावर चल उठ म्हणायलेत, आणि कुंटाला न पैसे कोणी विचारीन, किंमत नाही, सुख नाही ना. सुख दिलंय पंढरपुरातल्या मालकाला सुद्धा, म्हणून त्यांची सेवा करतोय.
म्हणवोनी सेवा करी त्यांची, म्हणवोनी सेवा
करे त्यांची मनवोनी सेवा
करी
संतांचे सुख झाले या देवा, म्हणवोनी सेवा करी त्यांची, म्हणवोनी सेवा.
संतांचे सुख झाले देवा, म्हणवोनी सेवा करी त्यांची, म्हणवोनी सेवा.
चांगले पक्वाद आहेत, ताशा वाजिल्यावानी वाजित नाही तर जरासा त्यांना आवाज वाढवा थोडासा. देव तुमचंही चांगलं करीन. संताचे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करी त्यांची. नाहीत कधी कधी पक्वादा असं वाटतंय ताशा वाजायला का पक्वाद वाजायला कळत ना. काही काही भंगेऱ्यान परमार्थाचं मात्र करून टाकलं. हा देव त्याला नरकात टाकीन. विठाला विठाला. संताचे सुख झाले या देवा. देवाला सुख कोणाकडून मिळालं? संताकडून. म्हणून आणि संत फुकट, देवाला लाज वाटली हो वकील साहेब, संताकडून कसं सुख घ्या म्हणून त्याची सेवा करीत होतो. म्हणून सेवा करी त्यांची. ऋण सांगतोय, ऋण काय ऋण आहे राजो? एका माणसाकडे ढोल होता जमदाडे बुवा, बरोबर आहे ना आडनाव?
भोकरला पाहिलं होतं पहिल्यांदा तुम्हाला, त्याला झाले नऊ वर्ष. त्याच्यानंतर आत्ता पाहिलं. मेमरी कार्ड चांगलं आहे बापू, म्हणून हे साधं वापरितो. हाय बरोबर? हो. तिथे एक महाराज बसला होता माझ्या पुढं इतक्याच चेडीवर, त्याला पण कोण्या नरकात टाकावं देवाला कळणार नाही. हे डुकरं हिशेबात हे तू बरोबर आहे, पण जाऊ द्या ते महाराज राहू द्या, कोणी असो जळू द्या, काय करायचं. पण तुमची भेट झाली तिथं. तुमचं नाव दादा? राजेश हरणे. गोड पकवान जमदाडे बुवा, छान. महाराष्ट्रातली बुलंद गायन क्षेत्रातली तोप आदरणीय प्रकाशजी महाराज कातकडे, जुनं आमचा परिचय जुना, मोठी माणसं आहेत गायनातली, धकून नेतेत बाळ्याला कसं बी. मला कुठं गाता येतं, याच्यामुळं आपण बरे दिसतो. आदरणीय प्रकाशजी महाराज कातकडे, तसेच बुलंद तोडीस तोड त्यांच्यासोबत तोप आमचे सदानंदजी गुरुजी, दोन्ही गुरुजीचे ते. हे विद्यार्थी घडवण्याचा कारखाना आहे यांच्याकडे. आता काय मला सुधरणं मग ही ज्वारी पाडणं होईन, नाही तर मी यायच्याकडे गेलो असतो यायचे कळे करायला, म्हणजे याचा अर्थ शिकायला. पण आता मला नाही ना सुधरणं काय. आमचे दिलीप अण्णा असतील, दौलत गुरुजी असतील, हनुमंतराव असतील, नावं पाठ नाहीत बरं, माफ करा. आमचे गुरुजी काका असतील, तुमच्या जास्त फार पडा आमच्या अण्णा गेल्यापासून. विद्याधर अण्णा गेले नाही तर ते पण परमार्थात बऱ्यापैकी हार घालायचं काम करायचे. आदरणीय विनेकरी चोपदार वकील साहेब, कारभार चोख आहे. हो हो, उदबत्ती इतकं पण बाजूला सरकू देणार नाही मथार, म्हणून तर मला आवडत आहे. विठाला विठाला विठाला. गोड कारभार वकील साहेबाचा, ते बी मागच्या एक दोन वर्षात वाचले, जे आपण त्यांच्याकडे रस घेतला. हनुमंतरावजी पवार, एक माहित आहे का पवार साहेब, आज बरोबर पाच वर्ष झाली बाळ्याला. बापू आजचं पाचवं श्राद्ध असतं माझं. चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस, सात सात दिवस आहे, है की नाही भैया? भैया आणि दादा आले ते उचलायले तिथं. तिथल्या लोकांनी मग दागिने सगळे तुमच्याकडेच दिले ते, तेव्हापासून मी घालणं बंद केलं. हो, लॉकेट होतं मोठं, असंच केलेलं लोकांना. आणि आपल्याला कुठं जवकत हो, शेंगदाण्याला काजू म्हणून खाणारा माणूस मीन कुठं आपल्याला जवकत असतं का ते.
हो नाही सांभाळले व्यवस्थित, पण पुढचा देताना म्हणत होता तुम्ही महाराजाचेच आहेत का? <laughs> आज चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस कातकडे गुरुजी आज इथेच येताना अपघात झालता सायगावला, आणि वाचलो, स्वामींच्या कृपेने वाचलो. मग नंतर बऱ्यापैकी द्याधर अण्णा असतील, ते माने काका असतील, बऱ्यापैकी मंडळी, मला वाटते दौलत गुरुजी दादा तुम्ही सगळेजण आले. मग केदारेश्वराचं दर्शन घेतलं, तिथं जेवलो, तर मग श्रीमद भागवत कथा घेतली होती. मालकांची कृपा होती. मला आजचं कीर्तन नको वाटत होतं, तिकडं पानाची देवळाली, तिथं कथेचा शेवट होता आणि तिथंच पलीकडून कर्जतला सकाळचं कीर्तन आणि त्र्यंबकच्या वारीला जायचं. इकडं आलो, ड्रायव्हरला इथं केजला सोडत, त्याला म्हणलं जाय वा झोप जरासं, पुन्हा पहाट दिवसभर चालवायची. आलो इकडून, आता नेतो हळूहळू. पण स्वामींचं नाव काढलं दौलत गुरुजीने, दादा जास्त ट्रेस देत असते, वेणुताई गरलं हॉस्टेलचे सर्वेसरा जास्त ट्रेस या ऐकायला भेटते. योग आहे, माझंही नशीब अशा सत्पुरुषांच्या दरबारात कीर्तन करण्याचा योग येतोय. नाही तर कीर्तन रोज येत ना वाल्मिक बाबा, दारू पिऊन मेले त्याचे श्राद्ध आमच्याकडेच येतं. हो, ते घंट्या दोन घंट्यात चार पाच बाऱ्या तिंबावत लागते आम्हाला कीर्तनात. काय करावं, नाही तर बुका कोण लाईन. सेवा खरी अशा साधूंच्या पशी केलेलं कीर्तन. विठाला विठाला विठाला.